हाय मित्रांनो, Sushama Vlog या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. म्हणतात की आपल्या चेहऱ्यावरती भाग्य लिहिलेलं असतं. तुम्ही या गोष्टीला माना किंवा नका मानू, पण तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची काळजी घ्यायलाही नक्कीच आवडेल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्याची काळजी घरगुती वस्तूंनी आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी घ्याल. छोटीशी वस्तू आहे तो म्हणजे बर्फाचा तुकडा. हो, एक बर्फाचा तुकडा ज्याला इंग्लिशमध्ये आईस क्यूब म्हणतात. तर चला बघूया कोणता आहे आईस क्यूब रुटीन, ज्याने तुम्ही घर बसल्या फॉलो करू शकता आणि तुमच्या चेहऱ्याचा निखार वापस आणू शकता. तर चेहऱ्यावर बर्फ फिरवण्याचे नेमके फायदे काय आणि कोणते हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, तजेलदार त्वचा म्हणजे Glowing skin. यामध्ये धूळ, माती आणि प्रदूषणांमुळे आपल्या त्वचेवरील नैसर्गिक चमक ही नाहीशी होऊ लागते. चेहऱ्यावर नॅचरल ग्लो दिसावा यासाठी आपण कित्येक प्रकारच्या क्रीम तसंच लोशनचा वापर करतो, पण यामुळे आपल्या त्वचेला काही क्षणापुरताच फायदा होतो. नंबर 2, मुरुम बरे होतात म्हणजे पिंपल्स. चेहऱ्यावर मुरुमांची समस्या असेल तर बर्फाने फेशियल करा.
खरं तर चेहऱ्यावर बर्फ लावून फेशियल केल्याने त्वचेची जळजळ कमी होते. यासह मुरूम स्वतःच हळूहळू बरे होऊ लागतात.
नंबर 3, dark circle.
कित्येक तास कम्प्युटरसमोर काम करत बसल्यास, नंतर अपुऱ्या झोपेमुळे इत्यादी कारणांमुळे डार्क सर्कल तसेच डोळे सुजण्याची समस्या निर्माण होते, ज्यामुळे डोळ्यांचे सौंदर्य बिघडते. यासाठी बर्फाचा वापर करावा. बर्फामुळे डोळ्यांची सूज कमी होण्यास मदत मिळते. बर्फाच्या मदतीने डोळ्यांचा गोलाकार दिशेनं मसाज करावा. हा उपाय एक दिवसाआड केल्यास यामुळे डोळ्यांखालील काळ्या वर्तुळातही हलकेपणा येतो.
4, सुंदर ओठांसाठी. बदलत्या ऋतूनुसार आपल्या त्वचेमध्येही बदल होत असतात. आपल्या ओठांच्या त्वचेवर हवामानाचा परिणाम होत असतो.
कधी कधी ओठ फाटण्याची आणि सूज येण्याची समस्या निर्माण होते. या त्रासावर उपाय म्हणून तुम्ही बर्फाचा वापर करू शकता. ओठांवर बर्फ फिरवा. बर्फामुळे फाटलेले ओठ आणि सुजलेल्या ओठांची समस्या कमी होण्यास मदत मिळते. दुसरा उपाय म्हणजे ओठ हायड्रेट राहावे यासाठी जास्त प्रमाणात पाणी प्यावे.
या पद्धतीने चेहऱ्यावरती बर्फ फिरवण्याचे फायदे काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्यासोबतच Sushama Vlog या पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Sushama Vlog.